नमस्कार मंडळी, तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो. आणि आता आम्ही चाललो आहे गणपती आणायला. तुम्ही पाहू शकता हा माझ्या मागे मकर दिसत असेल. बाप्पा बसणार आहे. एक सेकंड, पाहू शकता तुम्ही. चला तर मंडळी, आता आम्ही चाललो आहे गणपती आणायला आणि तुम्ही पाहू शकता आपल्या मंडळी आहे. चला, अजून आपल्याला खूप लांब जायचं आहे. चला तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा. मंडळी, फायनल मी पोचतोय इथे आपल्या गणपतीच्या शाळेमध्ये. तुम्ही पाहू शकता की हे आपले गणपती आहेत, दाखवतो. हे आपले तीन गणपती आहेत
कागद टाकून चल चल चल.
आणि हा अजून एक हा एक गणपती आहे आपला
पाठी टाकू का पुढे टाकू रे?
आणि हा एक गणपती आहे.
कागद काढू.
तुम्ही पाहू शकता केवढी मूर्ती आहे बघा. आणि ही मूर्ती घेऊन आम्ही चालत चालत आपल्या घरी जाणार आहे. जवळजवळ तीन फूटची हे गणपती आहे मूर्ती. गणपती बाप्पा मोरया. हम्म आणि हा आपला बंडीचा गणपती आहे. ओ आई.
चप्पल कुठे घ्या?
चला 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 चला, गणपती बाप्पा मोरया.
तू बापाला धरून जाशील पप्पे बाबा.